नांदायला येणार नाही म्हणताच पत्नीवर चाकूने वार, स्वतःवरही वार करून घेणाऱ्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावात एका कुटुंबात वाद झाला आहे. यामध्ये तुमच्यासोबत नांदावयास येणार नाही म्हणताच पतीने रागाच्या भरात पत्नीवर चाकूने वार केल्याची घटना नुकतीच घडली. पत्नीवर वार केल्यानंतर पतीने स्वतःवरही चाकूने वार करून घेतले. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी संगीता सुभाष सोनवणे वय बावीस हिचे लग्न नांदगाव तालुक्यातील सोयगाव येथील सुभाष हिरामन सोनवणे याच्यासोबत झाले होते. मात्र संगीता सध्या तिच्या मामाच्या घरी म्हणजेच अण्णा वामन बर्डे यांच्या घरी राहत होती. दिनांक अकरा जुलै रोजी सुभाष सोनवणे याने पत्नी संगीताला सोयगाव येथे घेऊन ये- जाण्यासाठी आला व रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्याने पत्नीला सासरी चल म्हणाला. त्यावर तिने सासरी जाण्यास नकार दिला. तेव्हा रागाच्या भरात सुभाषने दमदाटी करून पत्नीवर कांदा कापण्याच्या चाकूने वार केले. गळ्यावर वार केल्याने संगीता जखमी झाली. त्यानंतर सुभाषने स्वतःच्या गळ्यावरही वार करून घेतले. दोघांनाही जखमी अवस्थेत कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी अण्णा वामन बर्डे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात सुभाष सोनवणे विरुद्ध बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ एक, तीनशे बावन्न, दोनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एम जे महाजन हे करीत आहेत.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चासनळी या गावी अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस अन्न अण्णा वामन बर्डे ह्या गृहस्थांच्या घरी त्यांची भाची ही संगीता सुभाष सोनवणे, राहणार सोयगाव, नांदगाव, जिल्हा नाशिक, ही तिच्या मामे भावाच्या लग्नासाठी आलेली होती. त्या ठिकाणी तिचा नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का प- घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारदार चाकूने गळ्यावर वार केला. त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याचप्रमाणे तिची आता अ, जी स्थिती आहे ती आता स्थिर आहेत, ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचे भांडणाचे कारणं आणि त्यांनी तो चाकू कुठून आणलेला होता याची पूर्ण चौकशी अ, पोलीस आपले पी एस आय तपासी अंमलदार महाजन हे करीत आहेत.
इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेखसह NEWS fourteen Kopargaon.